मराठी भाषेला अभिजात दर्जा, नव्या युगाची सुरुवात. मराठी भाषेला अभिजात दर्जा, डॉक्टर गिरीश पवारांकडून अभिनंदन. मराठी भाषेच्या अभिमान नटावदकर महाविद्यालयात आनंदोत्सव साजरा. नवोदित साहित्यिकांसाठी संधीचे नवीन दार. जग नटावदकर कनिष्ठ महाविद्यालयात साखर वाटप करून आनंदोत्सव. मराठी भाषेला केंद्र शासनाने अभिजात दर्जा दिला असून हजारो वर्षापासून मराठी भाषा विकसित करण्यासाठी ज्यांनी सातत्याने प्रयत्न केले त्यांना मिळालेली ही मानवंदनाच आहे. मराठी भाषा आता अधिकृत अभिजात भाषा असली तरी तिचे जगभरात वैभव वाढवण्यासाठी नवोदित साहित्यिक व युवकांनी कसून प्रयत्न करण्याची गरज आहे, असे प्रतिपादन डॉक्टर गिरीश पवार यांनी आज अभिजात मराठी आनंदोत्सव कार्यक्रमात बोलताना केले. नंदुरबार येथील नटावदकर कनिष्ठ महाविद्यालयात आज अभिजात मराठी आनंदोत्सव विद्यार्थ्यांना साखर वाटप करून जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापक वर्षा घासकडबी यांनी केले. कार्यक्रमाला प्राध्यापक एस के चौधरी अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक चंद्रकांत देसले यांनी केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंद व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्या सौ सुहासिनी नटावदकर यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. हिरालाल मराठे, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.